नमस्कार मित्रांनो, तर मी विक्रांत पाटील तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेले तर अशाच ऐतिहासिक ठिकाणाला भेट देण्यासाठी, ते म्हणजे किल्ले सरसगड. तर मित्रांनो, तुम्ही किल्ले सरसगडाचा माहिती तो बघू शकताय.
मंदिराच्या मागून हा जाणारा रस्ता थेट आपल्याला किल्ल्याजवळ नेऊन पोचवतो. सरसगड उर्फ पगडीचा किल्ला उर्फ पालीचा किल्ला अशा विविध नावांनी ओळखलेला हा गिरिदुर्ग रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यामध्ये आहे. या किल्ल्याच्या पूर्वेला 10 ते 12 किलोमीटर अंतरावर सुधागड हा किल्ला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला गडावर जाण्यासाठी असे मार्क लावलेले आहेत आणि तुम्ही समोरच बघू शकता, तो म्हणजे सरसगड. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की सरसगड नेमका आहे कुठे? तर रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली या गावामध्ये हा गड आहे. तर आज आपण त्याच गडाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, सरसगडवर येण्यासाठी आपल्याला प्रथम पाली पल्लालेश्वर गणपती मंदिर आहे, त्या मंदिराच्या मागूनच आपल्याला रस्ता आहे. आपण तिथे गाडी आपली पार्क करून गडाकडे येऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे तो म्हणजे ऋषी. आपण आता गड चढण्यास सुरुवात केलेली आहे. आता वाजले ते म्हणजे दुपारचे 12. खूप ऊन आहे, त्यामुळे खूप दम लागतं आहे. त्यामुळे आपण थोडं विश्रांती करून असती असती गड चढायला सुरुवात करू. गडावर चढण्यासाठी काय एवढी फारशी कठीण वाट नाही आहे, बघू शकता तुम्ही. आपण आलो आता ते म्हणजे किल्ल्याच्या अर्ध्यावरती. समोर तुम्ही बघू शकताय किल्ले सरसगड. खालूनच त्याची आपल्याला तटबंदी बघायला मिळते.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो ते म्हणजे किल्ल्याच्या अर्ध्यावरती आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही सरसगड आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय. आपण आता अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर आपणास दिसलं ते म्हणजे असं खोदीव टाकं आणि तिथूनच समोरच आपल्याला दिसला तो म्हणजे तैलबैला आणि घनगर फोर्ट. मित्रांनो, आता आपण बसलेलो आहेत ते म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याला आणि समोरच तुम्ही बघू शकताय दोन असे बुरुज दिसत आहेत आणि मध्ये जी गॅप आहे त्या गॅपमधून आपणास पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. आणि इथे समोरच तुम्ही बघू शकताय महाराजांचा भगवा ध्वज कसा फडफडतोय. आता आपणास थोडी चढाई राहिलेली आहे, 5 ते 10 मिनिटाचा टप्पा आहे. तो टप्पा पार करून आपण आता पोचू ते म्हणजे पायरी मार्गाला. तर मित्रांनो, किल्ले सरसगड हा सातवाहन राजांच्या काळातील आहे. तर मित्रांनो, हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे.
तर मित्रांनो, गडाची उंची ही समुद्रसपाटीपासून 444 मीटर इतकी आहे.
गडाच्या अर्ध्यावरती आपण पोचल्यानंतर आपण दिसतोय ते म्हणजे पालेगावचं सुंदर असं दृश्य आणि त्यामध्येच आजूबाजूचा निसर्ग, त्याच निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेला हा सुंदर असा गड सरसगड.
किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या पालेगावात प्रसिद्ध अष्टविनायकात गणना होत असलेल्या बल्लाळेश्वराचे भव्य असे मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपणास फायनली लागलेले आहेत ते म्हणजे पायऱ्या ज्या दगडामध्ये कोरलेल्या आहेत, ते आपण आता चढण्यास सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आपण हा शेवटचा थोडा रिस्की पॅच आहे तो चढून आपण आता वरती आलेलो आहे. आणि समोरच वरती येताच आपणास लागली ती म्हणजे गुफा. तर आपण आता गुफेच्या आतमध्ये जाऊन बघणार आहोत. गुफा ही खूप छोटी आहे, आपणास गुफेच्या आतमध्ये जाण्यास बसून बसून जावं लागतंय.
ही गुफा सातवाहन काळातील आहे. तर गुफेत तसं पाहण्यासारखं काहीच नव्हतं. गुहा बघून झाल्यानंतर आपल्याला लागल्या त्या म्हणजे एकाच कातळामध्ये कोरलेल्या 96 खोदीव पायऱ्या. त्याच आपण चढून आता जाणार आहोत ते म्हणजे दिंडी दरवाजापर्यंत. पायऱ्या चढता वेळेस आपली खूप दमछाक होत होती, कारण या पायऱ्यांची उंची आपल्या गुडघ्याला लागेल इतकी उंच होती. त्यामुळे या पायऱ्या एका दमात चढणे हे शक्य नव्हते.
फायनली आपण पोचलो ते म्हणजे बुरुजाजवळ. समोरच तुम्ही बघू शकता बुरुज आणि इथे आहे ती म्हणजे थोडीशी तटबंदी. अजून काहीशा पायऱ्या चढायच्या आहेत. त्या पायऱ्या चढून आता आपण पोचणार आहोत ते म्हणजे किल्ल्याच्या दरवाजाजवळ. बुरुजाची रचना तर खूप सुंदर अशी बनवलेली आहे. दोन्ही साईडला डोंगर आणि मध्येच असा बुरुज बनवलेला आहे. फायनली मित्रांनो, आपण आता पोचलो ते म्हणजे दिंडी दरवाजाजवळ, जे किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार आहे.
दिंडी दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोर दिसल्या त्या म्हणजे आपल्याला किल्ल्यावरती असणाऱ्या सेवेकरांच्या देवड्या. त्याच बघून आपण केला तो म्हणजे किल्ल्यावरती प्रवेश. गडावरून आपणास धनगड, कोरीगड, तैलबैला, खंडाळा, नागफणी, जांभूळपाडा आणि गरम पाण्याची कुंड असलेले उन्हेरे गाव असा मुलूक या गडावरून पाहायला मिळतो. आपण थोडे पुढे आल्यानंतर आपणास बघायला मिळालं ते म्हणजे गडाचा नकाशा.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकताय किल्ल्याची तटबंदी. किल्ल्याला पूर्णतः अशी तटबंदी आहे आणि त्या तटबंदीच्या बाजूने आपण आल्यानंतर आपणास लागलं ते म्हणजे सर्वप्रथम पाण्याचं टाकं. पाणी तर पूर्ण शेवाळीने हिरवगार झालेले आहे.
मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकता तैलबैला.
कधी मगाशी पेन वाचलंय म्हणा.
पण थोडंच पुढे आल्यानंतर आपणास दिसली ती म्हणजे अशी कातळामध्ये असलेली गुफा. पण थोडंच पुढे आल्यानंतर आपणास लागले ते म्हणजे एक पाण्याचं टाकं. टाकं खूप मोठं आहे, पाणी सुद्धा चांगलं आहे. त्याच्या शेजारच्या तटबंदीच्या दिशेने कडेकडेने आपण चाललो आता. इथे एक लागलं ते म्हणजे आपल्याला दुसरं पाण्याचं टाकं, ज्याचंच नाव आहे औदुंबर हौद. ह्यामध्ये सुद्धा पाणी आहे.
आणि या टाक्यातील पाणी खूप स्वच्छ होतं, त्यामुळे आपण ते पाणी पिण्यासाठी वापरलं. तसंच गडावर पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा नाही आहे. जर तुम्ही गडावरती राहण्यासाठी येत असाल तर या हौदातील पाणी पिण्यासाठी तुम्ही वापरू शकताय. आपण थोडे पुढे आल्यानंतर लागलं ते म्हणजे आपल्याला पाण्याचा हौद. पाणी पूर्णतः खराब होतं, पाणी पिण्यायोग्य नाही.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो ते म्हणजे आयनाच्या हौदाजवळ.
मित्रांनो, तुम्ही समोरच चोर दरवाजा बघू शकताय, जो की इथे स्वच्छता व संवर्धन करणाऱ्या दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशन सदस्यांना बऱ्याच वर्षापासून असलेल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली असलेला हा चोर दरवाजा शोधण्यास त्यांना यश मिळालं.
किल्ल्यावरती आपणास अशा अनेक गुहा पाहायला मिळतात. त्याचा उपयोग त्या काळात कशासाठी केला जात होता, तर किल्ल्यावर लागणारा दारुगोळा आणि शस्त्र ठेवण्यासाठी अशा गुहा कोरून ठेवल्या होत्या.
काय
थोडेच पुढे आल्यानंतर आपणास दिसल्या त्या म्हणजे अशा कातळात कोरलेल्या रूम. तर मित्रांनो, यामध्ये आपण उन्हाळी येत असाल तर तुम्हाला राहण्याची सोय चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
जणू पाण्याचा हौद बघू शकताय, पूर्णतः सुकलेलं आहे.
इसवी सन पूर्व 1346मध्ये पुरंदर, सिंहगड, तोरणा हे किल्ले जिंकल्यानंतर मलिक अहमद म्हणजेच निजामशाहीचा संस्थापक कोकणात उतरला. त्यावेळी कोरीगड, सुधागड, सरसगड, सुरगड हे गड त्याच्या ताब्यात आले. नंतर हे किल्ले आदिलशाहीमध्ये दाखल.
झाले.
त्यानंतर शिवाजी महाराजांनी नारोमुकुंदांना सुधागड व सरसगड याची सबनिशा दिली. त्यानंतर शिवाजी महाराजांनी सुधागडाच्या देखभालीसाठी 5000 ओन तर सरसगडाच्या साठी 2000 ओन दिले. पुढे भोर संस्थानात या किल्ल्याची व्यवस्था होती. सरसगडाची देखभाल पुढे 1948 या सालापर्यंत भोर संस्थानाकडेच होती. त्यानंतर संस्थाने खालसे झाल्यानंतर सरसगडाची मालकी इतर गडांप्रमाणे सरकारकडे आली. त्यामुळे सध्या तरी किल्ला निसर्गाच्या लहरीवर तग धरून उभा आहे. गडाला पूर्ण फेरी मारल्यानंतर आपण थेट येऊन पोचलो ते म्हणजे किल्ल्याच्या महाद्वाराजवळ. किल्ल्याला मुख्यतः दोन दरवाजे आहेत. एक म्हणजे महादरवाजा आणि दुसरा म्हणजे दिंडी दरवाजा. या दरवाजातून सुद्धा आपणास गडावर येण्यासाठी रस्ता आहे, पण आपण दिंडी दरवाजाने गडावरती प्रवेश केला.
मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकताय पहाऱ्यांसाठी अशा चौक्या बनवल्या आहेत. पूर्वीच्या काळी इथे पहारेकरी राहत होते, त्यांचे काही वाडे होते इथे. तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहे ते म्हणजे सरसगडाच्या माथ्यावरती. आणि आपल्या पाठीमागेच बघू शकताय तुम्ही एक मंदिर आहे.
गडाच्या माथ्यावर असणारे हे मंदिर म्हणजेच केदारेश्वराचे शिवमंदिर आहे. मंदिराच्या समोरच एक तलाव आहे. त्या तलावात अजूनसुद्धा पाणी होतं.
किल्ल्याच्या माथ्यावर असणाऱ्या केदारेश्वर शिवलिंगाचं दर्शन करून आपण निघालो ते म्हणजे परतीच्या प्रवासाला. मंदिरामध्ये आपणास अशा काही नक्षीदार शिळा पाहायला मिळाल्या.
तर मित्रांनो, असे गडावरती CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. जे कोणी आलं की लगेच बजेट त्यांचा चालू होतो आणि त्याच्यामध्ये असलेले लाईट चालू होतात. असे प्रत्येक ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. समोर तुम्ही बघू शकताय बालेकिल्ला पाटी. मित्रांनो, तर 2-2.5 तासाच्या प्रयत्नानंतर आपण पूर्ण किल्ला बघून झालेला आहे. तर मित्रांनो, आपला गड पूर्ण आता बघून झालेला आहे आणि आपण निघालो ते म्हणजे आता परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला. पुन्हा एकदा बाय बाय.